वाढोणा रामनाथ येथील एक हजार आठ आदिनाथ स्वामी दिगंबर जैन मंदिरात महावीर जयंती मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरी करण्यात आली. आज सकाळी सात वाजता भगवान आदिनाथ स्वामी यांचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सकाळी आठ वाजता गावातून प्रभात फेरी काढण्यात आली, ज्यामध्ये मोठ्या संख्येने महिलांनी व पुरुषांनी सहभाग घेतला. प्रभात फेरी मंदिरात परत आल्यानंतर भगवान महावीर यांचा जलाभिषेक करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सुभाषराव विशंभर, राहणार शिरपूर यांची उपस्थिती लाभली. त्यांनी तब्बल नऊ हजार पाचशे रुपयांची शांतीधारा बोली घेतली आणि भगवंतांची शांतीधारा करण्याचा मान मिळवला. कार्यक्रमात सुरेशराव आगरकर, सुरेश क्षीरसागर, अमोल क्षीरसागर, विकास क्षीरसागर, मुन्ना क्षीरसागर, वसंत क्षीरसागर, नील नस्करी, अतुल कहाते, रुपेश कस्तुरे, ऋषभ कस्तुरे, रवी क्षीरसागर, प्रकाश अनंतराव क्षीरसागर, प्रकाश क्षीरसागर, संजय लक्ष्मणराव क्षीरसागर, सुधाकर क्षीरसागर, पंकज आगरकर, पवन आगरकर, आदिनाथ बेलसरे, पुजारी सिंघई यांच्यासह अनेक भाविक भक्तांनी उत्सवाच्या आयोजनात मेहनत घेतली. याप्रसंगी स्वर्गीय विनोदराव निघृणकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्रीमती अरुणा निघृणकर, मुन्ना निघृणकर, पापिश निघृणकर यांच्यातर्फे मंदिरात वॉटर कूलर भेट देण्यात आला. संपूर्ण कार्यक्रम भक्तिमय वातावरणात, उत्साहात आणि शांततेत पार पडला.
तेरवी झाली आणि आदरणीय सुभाष मामा मला सकाळी भेटले अचानक. सुभाष मामांनी सांगितलं की बा आम्हाला काहीतरी द्यायचं आहे मंदिरला. ते मामाजींनी सांगितलेलं माझ्या डोक्याला ते पटलं. मामाजींचे विचार आणि गुरुजींचे विचार हे जवळपास मिळते जुळते आहे. वास्तविक विचार पटणं या जमान्यात खूप मोठी गोष्ट आहे. परंतु जसं गुरुजींनं या मंदिरसाठी काय केलं हे तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज त्यांचा परिवार या मंदिरलाही, या मंदिरविषयी जिव्हाळा, या मंदिरविषयी त्यांचा विश्वास, त्यांचं कर्तृत्व हे अबाधित राहील अशी मी या परिवाराकडून आशा करतो. आणि या वॉटर कूलरचं लोकार्पण आज या निगृणकर परिवाराच्या हातानं या मंदिरसाठी प्रदान करण्यात आलं. त्याबद्दल सर्व सैतवाळ दिगंबर जैन समाजातर्फे मी निगृणकर परिवाराचे माझे मित्र मुन्ना क्षीरसागर.